नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंनो, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळी ब्लॉगिंगला सुरुवात केली बघा मी, आणि अजून काही आंघोळ वगैरे झाली नाही, घरातला झाडू नाही, फरशी नाही, म्हणजे काहीच नाही. आत्ता जस्ट उठले बघा आणि छकुली पण उठलेली आणि उठल्या उठल्या तिला कुरकुरे वगैरे खायला लागतं, म्हणजे चांगलं नसतं खरं तर जंक फूड, पण तिला पाहिजे असतं आणि एकात तर दिलं तर चालतं, असं काही नाही. तर हे तर तिला कुरकुरे पण दिले बघा मी. आणि सकाळी उठल्या उठल्याच आज ब्लॉगिंगला चालू केलेलं आहे. तर अजून आंघोळ वगैरेही करायची आहे. आणि सकाळी आज खरं तर बघा तुम्हाला सांगते मी, आपल्या घराची म्हणजे घरात कसं आपण नीटनेटकं ठेवलं आहे का कसं अस्वस्थ ठेवलं आहे यावरूनच घरात म्हणजे आपली पारख कळत असते गृहिणींची. तर बघू शकता तुम्ही, अंथरूण दाखवलं तुम्हाला आहे अशीच आहेत, अजून काढायची आहेत ती. आणि इथं मार्केट सकाळी आणलेलं बघा, हिरव्या मिरच्या होत्या आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर होती. हिरव्या मिरच्या तर लागतातच ह्यांना, कारण की सारखं मिरचीचा ठेचा वगैरे मिरच्या भाजायला वगैरे सांगतात, कारण त्यांना तिखटाशिवाय जमत नाही. आणि फ्रेश अशी खूप छान अशी कोथिंबीर आणलेली बघा, म्हणलं की कोथिंबीरच्या वड्यासुद्धा बनवाव्यात, फ्रेश मिळाली. आणि ही देशी कोथिंबीर आहे बघा, मस्त आहे. आणि म्हणलं की आज नाश्त्यासाठी काय बनवावं, तर नाश्त्यासाठी आज मी मॅगीच बनवणार आहे बघा. आणि मॅगीत काय घालून मॅगी बनवणार आहे तुम्ही नक्की बघा. तर मॅगीत बघा मी आज आपले वाटाणे आणि गाजर पण घालणार आहे, म्हणजे तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही भाज्या घालू शकता. मी टमॅटो, कांदा आणि वाटाणे पण घातलेले आहेत बघा. आणि म्हणलं नाश्त्यासाठी आज मॅगीच बनवावी, भरपूर दिवस झाले छकुली मॅ मागच मागं लागत होती की मॅगी खायची म्हणून छान. तर इथं बघा नाश्त्यासाठी मॅगीसुद्धा बनत आहे. आणि तोपर्यंत मी म्हणलं की इथं छकुलीचं रडणं तर सकाळ सकाळी चालूच असतं, म्हणजे लहान पोरांचं तुम्हाला माहीतच आहे. आणि नंतर म्हटलं की आधी झाडू वगैरे मारून घेऊया घरातला आणि मगच नाश्ता, आणि नंतरच आज सगळ्यात म्हणजे नाश्ता वगैरे झाल्यानंतरच आज आंघोळ वगैरे करणार होते मी. तर आधी म्हटलं झाडू मारून घेऊया. आणि सामान वगैरे आपलं पडलेलंच असतं रात्री इकडं तिकडं काय काय ते सगळं उचलाउचल करायची असते. काही म्हणा, त्यांची बुकं घ्या, गाड्या घ्या, खेळणी घ्या, जिकडं तिकडं अशी पडलेली असतात. मग सकाळी ते आपलं आवरून घ्यायचं व्यवस्थित नीट असं. तर इथं माझा झाडू वगैरे पण चालला आहे बघा. आणि खरं तर बघा आपण कसं घर ठेवतो, स्वच्छ आहे की अस्वच्छ आहे हे बघूनच आपल्याला असं म्हणजे दुसऱ्यांनी ठरवण्यापेक्षा आपल्या आपल्यालाच कळत असतं खरं तर. आणि आपल्यालाच घरात घाण बघून छान खरं तर व्यवस्थित नाही वाटत घर.
तर मग कोणी जरी बघा आपल्या घरात, आणि कसं होतं माझं तरी, ज्या वेळेला घरात एकदम स्वच्छ केलं असेल त्यावेळेला कोणी येत नाही, आणि ज्या वेळेला घरात काहीतरी असतंच की इकडं तिकडं लहान पोरं म्हणल्यानंतर पडलेलं, त्याच वेळेला कोणीतरी येणार आणि तेव्हा कसं वाटणार की बघणाऱ्याला बाबा ह्यांनी घर स्वच्छ ठेवत नाहीत वाटतं. आणि तसं माझ्या तरी बाबतीत होतं बघा की ज्या वेळेला काहीतरी म्हणजे काही एखादं काम राहिलेलं असेल त्यावेळेला कोणीतरी येतंच घरात. आणि इथं बघू शकता तुम्ही नाश्ता वगैरे पण झाला आणि म्हणलं की नाश्ता मॅगीच बनवलेली, मस्त अशी मॅगी गरम गरम या खायला, आणि त्याबरोबर चहा. कुणाकुणाला मॅगी आवडते नक्की मला कमेंट करून सांगा. तर मॅगी वगैरे खाल्ली, झाडू वगैरे मारून घेतला आणि अंथरूण वगैरे काढली, फरशी पण पुसून झाली आणि माझी आंघोळ पण झाली, बघू शकता तुम्ही. आणि मी आज जीन्सच घातलेली आहे, तर मला कशी दिसते जीन्स, चांगली दिसते का नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं स्वरा छकुलीला मी आंघोळ पण घालून घेतलेली बघा, आणि त्यांचे खेळत चाललेलं होता तोपर्यंत म्हणलं मी जेवण पण बनवून घ्यायचं. आणि बघू शकता तुम्ही थोडा खेळतच बसलेल्या, भारी वाटतं म्हणजे एकाला दोघी खेळत होत्या. ज्या वेळेला स्वरा स्कूलला जाते त्यावेळेला एकटीच असते छकुली घरात, मग तिला करमत वगैरे नाही. तर आज बघा आज स्वरा पण होती आणि दोघीजण मस्त अशा खेळत होत्या. आणि आज म्हणलं होतं दुपारी जेवणासाठी काय बनवावं, तर म्हणलं मसाले भातच बनवूया. आणि मसाला भाताची रेसिपी पण मी तुमच्यावर शेअर करणार आहे बघा. तर मसाला भातमध्ये बघा वटाणे, बटाटा आणि वटाणे, बटाटा, गाजर आणि काय होतं ते गाजर हे मी ॲड करणार होते बघा मसाले भातामध्ये. मिरची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. तर तुमच्यावर मी साधी सोपी माझी रेसिपी शेअर करते, तर कोणी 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 माझ्या पद्धतीनेच नक्की ट्राय करून बघा. मसाले भात खूप छान होतो बघा. तर सुरुवातीला सगळ्यात आधी बघा मी तेल ॲड करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये बघा जिरे घालायचे आणि जिरे चांगले असे फुलू द्यायचे, म्हणजे जरा फुललेले दिसले तर त्यामध्ये बघा मी आपलं दालचिनी, लवंग, परत काळी मिरी, येलदोडे हे सगळं ॲड करते. तमालपत्र वगैरे असलं तर तुम्ही ॲड करू शकता. आणि चार चारच वस्तू मी सगळ्या ॲड केलेल्या आहेत, कारण मिरची पण मी त्यात घालणार आहे, तर भरपूर तिखट होणार आणि जास्त तिखट झाले की ह्यांना तर आवडतं पण सरा शुकलेला खात नाहीत त्यामुळं. तर बघू शकता तुम्ही छान असा मसाला भाजू दिल्यानंतर त्यामध्ये मी लसूण पण ॲड केलेला आहे बघा. लसणामुळे एक चव वेगळीच येते, त्यामुळे लसूण थोडासा ॲड केला. लसूण थोडं म्हणजे सोलून छान त्याचं चेचलं थोडं, इतकं नाही चेचायचं, मोठं मोठं जरा ठेवलेलं आहे. आणि कांदा, टोमॅटो आणि मिरची पण ॲड करून घेते आता. आणि ते चांगलं व्यवस्थित भाजू द्यायचं. नंतर आपल्याला भाज्या ज्या काही आहेत तुम्हाला आवडतील त्या तुम्ही ॲड करू शकता. मसाले भातामध्ये कोणत्या पण भाज्या आपण ॲड करू शकतो, पण आता सध्या ज्या भाज्या आहेत माझ्या घरामध्ये अवेलेबल तेवढ्याच मी त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत बघा. आणि हे चांगलं भाजू द्यायचं एकदम लाल होईपर्यंत, आणि नंतरच त्यामध्ये आपण ज्या काही भाज्या घेतलेल्या आहेत त्या ॲड करायच्या. तर ह्यामध्ये बघा मी आता गाजर आणि बीन्स, बीन्स एक राहील बघा, बीन्स, बटाटा आणि वाटाणे हे ॲड केलेले आहेत. खूप छान भात होतो. आणि शेंगदाणेसुद्धा बघा, शेंगदाणे घातल्यानंतर खाताना एक वेगळीच टेस्ट येते, कारण ते भातावर शिजले जातात शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे. खूप छान टेस्ट लागते बघा आणि खूप छान मसाले भात होतो. मला तर खूप आवडतो बघा. मसाले भात झाल्यानंतर तुम्हाला दाखवतेच मी, अगदी सु सुटसुटीत असा होतो जरासुद्धा म्हणजे. आणि ते पण साधंच तांदूळ आहे, असं काही नाही की बासमती वगैरे तांदूळ आहे का नाही. आणि साध्याच तांदळाचं भात बनवलेला आहे, खूप छान असा भात लागतो. आणि सगळा मसाला वगैरे भाजून झाला की त्यामध्ये थोडे हळद ॲड केली बघा, मसाला पण आणि आपल्या आपल्या भाज्या थोड्या तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायच्या जरा. आणि इथं बघा मी तांदूळ आहे ते धुवून ठेवलेले आणि ते पण ॲड करून घेतले बघा. आता मी थोडंसं तेल जरा जास्त ओतलं ना भात व्यवस्थित होतो बघा, थोडंसं, इतकं पण नाही जास्त ओतायचं. मग कोथिंबीर थोडी ॲड केली बघा पाणी ओतल्यानंतर मी, कारण ती टेस्ट वेगळी लागते, कोथिंबीरचा वास वगैरे आल्यानंतर खूप छान लागतो. आणि तोपर्यंत इथं भांडी घासायची होती आणि इकडं सगळा पसारा पडलेला होता बघा. जेवण बनवल्यानंतर जेवणाचं सगळं भाजी वगैरे सगळं तिथंच मसाल्याचा डबा हे सगळं होतं, ते सगळं आता मी क्लीन करून घेते आधी भांडी वगैरे सगळं, मग तुमच्याबरोबर मी भे तुम्हाला भेटते बघा. मी आधी सगळं क्लीन करून घेते. आणि इथं बघू शकता तुम्ही माझं क्लीन वगैरे पण करून झालं बघा. रोज रोज म्हणलं तुम्हाला तेच दाखवण्यापेक्षा भांडी वगैरे क्लीन केलेलं, म्हणलं की आज डायरेक्टलीच क्लीन केलेलं सगळं दाखवावं. तर गॅस वगैरे पण माझा क्लीन करून झालेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. गॅसवर मगाशी किती घाण होतं सगळीकडे, पण आता सगळं चकाचक करून ठेवलेलं आहे बघा. आणि भात तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे शिजला आहे, अगदी असं सुटसुटीत झालेला आहे बघा. आणि त्यातल्या जे काही मी भाज्या ॲड केल्या आहेत त्यासुद्धा जास्त अशा शिजलेल्या नाहीत. किती छान भात झालेला आहे बघा, मसाले भात खूप छान लागतो आणि स्वरा छकुलीसुद्धा खूप आवडीने खातात भात. तर आज तुम्हाला दाखवते पण बघा मी स्वरा छकुली म्हणजे छकुली डान्स करणार आहे. तर कसा डान्स करते ते तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही पोट धरून हसाल इतका छान ती डान्स करते, खूप भारी डान्स करते.
करून दाखव. आता छकुली डान्स करून दाखवते बघा, दाखवते तुम्हाला मग मी केळेवालीचा डान्स कशी करते बघा. केळेवाली या गाण्यावर कंप्लीट. तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का, तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का. केलं का? आता कुठला पतली कमर, पतली कमर करते का? हे गाणं म्हणून दाखव, गाणं पापा मेरे पापा गाणं म्हण, म्हण की शाने. सब प्यारा कोण, तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का? लाडात थोडं गोड होऊन मिठीत येणार का? राय तुमच्या फॅमिलीत केळेवालीला घेणार का? झालं का?
तर आमचं जेवण वगैरे पण झालं बघा. आणि मग स्वरानं काय केलेलं, स्वराच्या सायकलची जी फायंडल होता तो बघा कुठे तिने टाकलाय, मलाच काय समजत, तिला विचारलं मी, पण लहान पोरांचं कसं असतं, पण लहान पोरांचं कसं असतं तुम्हाला माहीतच आहे ना. तिला विचारलं तर एकदा म्हणते तिथं ठेवले, एकदा म्हणते इथं ठेवले. मग शेवटी म्हणलं की चला आपण तिच्या खेळण्यात हुडकूया, कारण अशी तर सायकल काहीच कामाची नाही ना, त्याचा फायंडलच नाही तर. आणि तिला तीनदा म्हणलं की हळू चालव हळू चालव, तर त्यावरती जोर देऊन ती उभा राहिली की फायंडल तुटला होता. नंतर मला वाटलंच होतं शंका की तिने खेळण्यात ठेवला असणार. मग ते हुडकून बघा मी आता ते लावून पण देते बघा, फायंडल आहे तो. तर तिला सायकल चालवायची होती आत्ता, तर ते मग तिनं फायंडल टाकून दिला होता. तर आता खेळण्यात बघते, तिची खेळणी पण भरपूर सारी आहेत, त्यामध्येच बघते बघा मी आता हे आहे का. आणि तिने त्यातच ठेवलं असणार. लहानपणाचं कसं असतं, खेळता खेळता ते खेळणी मगाशी खेळत होती तर त्यामध्येच ठेवलं असणार, मग तिला ते आठवत नव्हतं. नंतर मी म्हणलं की चला बघूया म्हणून हुडकून, तर त्यांची खेळणी पण बघू शकता तुम्ही, भरपूर सारे खेळणे आहेत बघा. आणि त्यामध्येच बघा फायंडलसुद्धा सापडेल. तर बघू शकता तुम्ही खेळणे किती भरपूर सारे आहेत. आणि त्यामध्येच सापडला बघा त्याचा फायंडल आता मला. आणि ते सायकलचा फायंडल आहे, तो फायंडलच म्हणतात ना, नाहीतर आणि <laughs> मला तर माहीत नाही, फायंडलच वाटतं. मग ते पण म्हणले की मी आता लावून घेते बघा सायकलला. आणि पूर्णपणे तिथनं ते तोडूनच ठेवले तिनं. ते बसलं तर बरं होईल आता, नाहीतर सायकल कशी वेस्टच ना. सायकल काय म्हणजे किती रुपयाला येते आता आजकाल, तर मला वाटतं साडेचार पाच हजारपर्यंत सायकल येते. आणि असं फायंडल तोडून ठेवले म्हणजे आता फायंडल बसवून देतीलच मला वाटतं, दिला तर बरं होईल, नाहीतर मग काय वेस्टच होणार सायकल आता. तर बघू शकता तुम्ही फायंडल तिनं तोडून ठेवलेला आहे. आणि मला मी विचारलं तर ते सांगते की इथं होता तिथं होता, मग शेवटी बघा खेळण्यात. आणि तेवढी खेळणी मला वतायला लागलेली खाली त्या फायंडलसाठी, कुठं हुडकायचं म्हणून छान. मग आता ती खेळणी पण आहेत ते बघा स्वरा चोकलीलाच मी भरून ठेवायला लावणार आहे, का जास्तच काम वाढवून ठेवते ते अजून कोणास ठाऊक. आणि एवढी सगळी खेळणी आहेत बघा, त्यातले कोणती कोणती तुटलेले आहेत ते पण फेकून देते आता, लागलीच काढलेली आहेत तर सगळी. आणि हे असं माझं दिवसाचं रुटीन होतं बघा आजचं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जरी व्हिडिओमध्ये काही कमी वाटत असेल तरी नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की सुधारणा करेन. आणि व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आणि स्वरा चकुली पण सांगत होत्या बघा व्हिडिओला लाईक करा म्हणून छान. तर चला भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.